विटेवरी उभा युगे झाले ती 28. विटेवरी उभा युगे झाले ती 28. देवा माझ्या विठ्ठलाला कुणी म्हणना खाली बस. देवा माझ्या विठ्ठलाला कुणी म्हणना खाली बस. देवा माझ्या विठ्ठलाला कुणी म्हणना खाली बस. विटेवरी उभा देव राहिला कवाचा. विटेवरी उभा देव राहिला कवाचा. अंत कळेना देवाचा, अंत कळेना देवाचा, अंत कळेना देवाचा. काय पुण्य केलं कुंभाराच्या वीट. काय पुण्य केलं कुंभाराच्या वीट. देवा विठ्ठलाच पाय तुला सापडल कूट. देवा विठ्ठलाच पाय तुला सापडल कूट. देवा विठ्ठलाच पाय तुला सापडल कूट. जन चालल पंढरीला पैसा देते बुक्याला. जन चालल पंढरीला पैसा देते बुक्याला. माझा नमस्कार सांगा देव विठ्ठल सख्याला. माझा नमस्कार सांगा देव विठ्ठल सख्याला. माझा नमस्कार सांगा देव विठ्ठल सख्याला. आषाढीला नाही गेली कार्तिकीला जाईन. आषाढीला नाही गेली कार्तिकीला जाईन. देव विठ्ठल सख्याच दर्शन घेईन. देव विठ्ठल सख्याच दर्शन घेईन. देव विठ्ठल सख्याच दर्शन घेईन.